सगळ्या मित्रांना नमस्कार. मी आहे माझ्या शेतामध्ये. तर मी तुम्हाला आज एक अशी वनस्पती दाखवणार आहे. त्या वनस्पतीचं नाव काय आहे हे माझ्यासुद्धा लक्षात नाही गेले, परंतु नक्कीच मी तुम्हाला ती वनस्पती आता दाखवतो आहे. तर त्या वनस्पतीचं नाव माझ्या लक्षात नाही गेले, तर ज्यांना ज्यांना ह्या वनस्पतीचं नाव माहीत आहे त्यांनी नक्कीच ह्या व्हिडिओमध्ये ती वनस्पती बघावी, चांगली व्यवस्थित व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आणि ज्यांना ज्यांना ह्या वनस्पतीचं काय नाव आहे हे माहीत आहे त्यांनी नक्कीच खाली कमेंटमध्ये सांगा. हे हे नाव आहे. एक छोटंसं झाड आहे, तुम्हाला दाखवतोय. त्याला छोटी छोटी फळं येतात. आम्ही लहानपणी तर त्याला गोचिडच म्हणायचो, गोचिड वगैरे नाही, किंवा आम्ही त्याचं ते पान तोडायचो आणि खैराचं जे झाड होतं आमच्यात त्याचं ते कात त्याच्या पानावरती टाकायचो आणि खात होतो. म्हणजे लहानपणी खायचो तर ते पान म्हणून आम्ही खात होतो. त्या काळात आम्हाला समजत नव्हतं काय, आम्ही खायचो ते. परंतु तुम्हीसुद्धा कधी खात असाल तर ते तुम्हाला वनस्पती दाखवणार आहे. नक्कीच त्या व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा की ही वनस्पती कशीची आहे. चला तुम्हाला मी आता ते वनस्पती दाखवतोय. तर फ्रेंड्स, हे बघा, ही आहे ती वनस्पती. आता तुम्हाला मी जवळनं जाऊन दाखवतोय. तर ही तुम्ही ओळखू शकताय ही वनस्पती कशाची आहे. ज्यांना ज्यांना ही वनस्पती माहीत तर त्यांनी ती कमेंटमध्ये करून सांगावं की बाबा ही वनस्पती ह्याची आहे. हे बघा, ह्याला छोटी छोटी अशी फुलं लागतात आणि ह्याच्या अशा लाल रंगाची फुलं आहेत वर, आणि त्याला हे लागलेले त्याची फळं आहेत. फळ सुरुवातीला हिरवं येतं आणि त्याच्यानंतर जेव्हा ते पिकतं तेव्हा ते पिकल्यानंतर हे बघा खाली असं जांभळ्या रंगाचं फळ तयार होतं. हे बघितलं तुम्ही दिसत असेल तुम्हाला. तर ही अशी वनस्पती आमच्या सगळ्या शेतात बांधावरती सगळीकडे आहेत, सगळीकडे तुम्हाला दिसत असेल. बघा, हे भरपूर वनस्पती सगळ्या बांधावरती तेच आहेत. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.